दिंडोरीतून माकपानं माघार घेतली आहे. जे पी गावित यांनी उमेदवारी त्यांची मागे घेतली आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या शिष्टाईला यश आलंय. शरद पवार यांनी मध्यस्थी केल्यानंतर जे पी गावित यांनी त्यांची उमेदवारी मागे घेतली आहे. तर दिंडोरी मतदारसंघात जे पी गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, त्यामुळे या ठिकाणी तिरंगी लढत होईल अशी चिन्ह होती. मात्र शरद पवार यांनी मध्यस्थी केल्यानंतर जे पी गावित यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. त्यामुळे शरद पवार यांच्या शिष्टाईला यश आलंय अशी बातमी ही समोर येते आहे. जे पी गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे त्यामुळे मविआच्या उमेदवाराला धोका पोहोचू शकला असता. मात्र शरद पवार यांनी मध्यस्थी केली आणि त्यांच्या शिष्टाईला यश आलंय. जे पी गावित यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. त्यामुळे दिंडोरीमध्ये आता डॉक्टर भारती पवार या महायुतीकडून उमेदवार तर मविआकडून अशी थेट लढत होणार आहे. जे पी गावित यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे दिंडोरी दिंडोरीमध्ये आता दोन उमेदवारांमध्ये थेट लढत होणार आहे. जे पी गावित हे मविआकडून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, तशी मागणी सुद्धा त्यांनी केली होती. मात्र मविआकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. मात्र त्यांनी हा अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, जे पी गावित यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलाय, शरद पवार यांच्या शिष्टाईला यश आलंय अशी चर्चा आहे सध्या सुरू.
खरं तर Dindori Lok Sabha मतदारसंघात महाविकास आघाडीसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण महाविकास आघाडीकडनं जे पी गावित हे इच्छुक होते लढण्यासाठी, माकपला ही जागा द्यावी अशा पद्धतीची मागणी जे पी गावित यांनी केली होती. पण महाविकास आघाडीमध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला गेल्याने जे पी गावित हे नाराज झाले होते. त्यानंतर त्यांनी माकपकडनं जे उमेदवारी अर्ज भरली आणि निवडणूक हे लढण्यावरती ठाम असल्याने महाविकास आघाडीची डोकेदुखी ही वाढलेली असल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. पण या सगळ्या मुद्द्यावरती दोन दिवसांपूर्वी जे पी गावित यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि या सगळ्या मुद्द्यावरती चर्चा केली आणि शरद पवारांनी सुद्धा तुम्ही मागे घ्यावी Dindori Lok Sabha मतदारसंघातून आपला अर्ज अशा पद्धतीची एक विनंती केली आणि त्यानंतर ज्या जे पी गावित यांनी आज दिंडोरीमध्ये एक महत्वाची बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये माकपचे जे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील त्यांच्यासोबत हे चर्चा करून आता आपली जी आहे उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या संदर्भात उद्या एक पत्रकार परिषद घेऊन जे पी गावित आपली भूमिका मांडणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. पण आता तूर्त तरी Dindori Lok Sabha मतदारसंघातून माकप हे निवडणूक लढणार नाही हे स्पष्ट झाल्याचं बघायला मिळत आहे.
जी धन्यवाद किरण दिलेल्या या माहितीबद्दल.